या हे बघा काका आते आता आतमध्ये तयारी पण चालू आहे, ती पण तुम्हाला दाखवू याचे वगैरे, कारण की ते वाटा वगैरे काढतात उद्यासाठी. तर आता दुपारीच असल्यामुळे 12 वाजता, सो ही जरा धावपळ आहे आणि धडपड आहे. सो या बघा इकडे मेहंदीचा कार्यक्रम चालू आहे. मेहंदी कलाकार सगळे, काही जण बघतात काही जण काढतात, असं हे बघा किस्सत बिस्सत बरोबर ते दादा तकडे
अतरंगी काय पण काढतात. कांच्यासाठी
असा असा
मम्मी शपथ कांच्यासाठी.
परत कर परत कर परत कर, काय केलंस तर परत माने.
पण गरम पाणी कशा देत असते का?
अरे ते काय नारळ पाणी आहे या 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 एक एक. नमस्कार मित्रांनो, वाजले आहेत रात्रीचे 10 आणि आता आपण साखरपुड्याच्या आदल्या दिवशी आहे. सो हे बघा आता हे डेकोरेशनवरती तिथे ते ग्रीन आहे, त्याच्या खाली हे आपण हे लावलं, पडदा वडदा लावला आहे. खाली आपली आतमध्ये तयारी पण चालू आहे, ती पण तुम्हाला दाखवू याचे वगैरे, कारण की ते वाटा वगैरे काढतात उद्यासाठी. तर आता दुपारीच असल्यामुळे 12 वाजता, सो ही जरा धावपळ आहे आणि धडपड आहे. सो या बघा इकडे मेहंदीचा कार्यक्रम चालू आहे. मेहंदी कलाकार सगळे, काही जण बघतात काही जण काढतात, असं कंडिशन आहे.
अतरंगी काय पण काढतात. आम्ही फुकटची बसलं.
हे बघा.
ए इंस्टा काहीतरी टाकू नको हा, काहीतरी उगाच. नाही मेमरी आहे ती.
काय नाही टाकतलंय तू, काय आता टेन्शन घेऊ नको. त्यात काय होता कसं तसं ना, आता आमका काय मेहंदी मॅच कोण भेटतला
आर्टिस्ट पण आलो येऊ दे ना.
मग दुसरा आर्टिस्ट या काय दिसता, अहो गुगलवर चेक करता. या बघा कॉपीराईट वॉपीराईट टाकीत गुगलवर जो का तर बसली आहेत आणि बाकीचे सगळे आतमध्ये बसली आहेत. ती बघा माझी बायका सगळा वाटा वाटाप काढतात, कांदो बिंदो हे करतात, कांदो वाटाप काढू का या सगळ्या. हे बघा किस्सत बिस्सत बरोबर ते दादा तकडे काय करता दादा, कांदो कापता,
दिसत नाही आता पुढे
दिसत नाही हा पण दिसत, कांदो कापता.
जरा बाहेर नेऊन ठेव रे.
बाकीचे हा दिसता, हय दिसता, हा दिसलो
पुढे जा तो कांदो दिसतो माझ्या भावाचो.
अरे बाबा कांदो दिसतो कांदो,
काय दिसत राजा स्पष्ट विचारून घेतो.
खाली बघ हा, पाय कवडी पापड हय पडती उपडी.
हा बाकी सगळी दिलंय मी पाठी बरोबर. काय लागलो आहे आमच्या छकल्या,
हा
हे बघ तीन काढले.
काय लागलो. आणि बाकीची सगळी तयारी, खोबरा किसतात, म्हणजे सुको खोबरे किसतात, बाकी सगळी शिस्ती पण आमच्या या.
चार होय चार.
तो पुंडलिका
तो नारळाचं पाणी
आता नारळाचा पाणी झालेला, नारळाचं पाणी पिऊया आता आपण. हो चला नंतर दाखवतो तुमका काय अपडेट असतात ती. आणि दुपारी 12 वाजता हय साखरपुडा होतो या सिच्युएशनला आहे बघा इकडे. सो तेव्हा पण आपण भेटू. पाठीमागचा छत वगैरे पाठीमागे इकडे फोटो वगैरे शूटसाठी. सो हे छोटंसं अंगण आमचं आणि थोडीफार आम्ही सजावट केली आहे. तुमका आवडली की नाही ते सांगा. दुपारीचं त्याच्यामुळे काय बाकी लाईटिंग वायटिंगचं काय नाही आहे, बाकी सगळं केलं आहे. सो चला, यांची काय होता काय माहिती नाही. मेहंदी 12 वाजली, 10 वाजलेले आहेत.
चांगला काढतोय. काय
या हे बघा काका, आत्ते, आई आहे, तन्मो आज बरा नाही रे का माका पण. हे डाळ माझी वेगळी आहे आणि पाणी येतं गरम आणि वरचो भात. हो चला ते बघा ते हे वगैरे लावलेली आहे छत बी.
नारळ ना सुकी असेल हे बघ, ढेपला फक्त ही बघ. या काय निकळत नाही या बा असा होता बघ.
बारीक कर बारीक.
मग काय कसे करतो लागते आता?
का
दादा ठेवू नको, दादा माका द्यावा.
होय होय वाईट वाईट दे काय तर
वहिनी वहिनी ह्याच्यात
सगळे कळतीत ना पितात, कळतीत ना.
गो कांच्यासाठी, कांच्यासाठी.
असा असा
मम्मी शपथ कांच्यासाठी. ह्याच्यात बायको बायको बाकी
परत कर, परत कर, परत कर. काय केलंस तर परत नाही, मानेक हात लाव ना.
आपण बाय दे. अरे नवरीसाठी जास्त.
दीदी
अरे सरबत नाही तो पिंक्या घ्यायचं बायको.
थांबा, आधी पहिला उठ उठ एका बघतोय या का आता कोणाक पिता देता आता बघतोय. हा कांच्याकच दिल्यान, कांच्याकच दिल्यान पाणी. माका वाटलं घेता गरमच आहे पाणी.
गरम हा चांगला ना, घरच्या बिसात नाही ना, एवढं एवढं नाही ना.
गरम.
हा मग ठीक आहे. पण गरम पाणी कशा देत असते का?
अरे ते का नारळ पाणी आहे. या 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 आणि एक घरात
अगं ते आता सिस्टम करतात ना, अजून त्याका दिले.
टाकता नारळ पाणी कळतेतला.
नारळ पाणी
नारळ पाणी पिणे चालू आहे. हे विराज, विराज पाणी, विराजचं पाणी आण. विराज बाबू काय पित ताडी माडी उघड आवाज
कोणा देतात तू? तुकाच देतात ती.
हा कर हा कर.
माका माझ्या मेहंदी काढतोय मी. नको माका बदल.
राहिली.
घे नवरीत काय आणल्या नाही बुडू.
नवरी कधी विचार आता नवरी तकडे या.
मला वाटलं दुधाची.
माझं पदकं झालं, मग दुधाची वाटली चाय.
कोणाक वाटली?
असू द्या.
दूध असतला बाय. नको नको, माका नको, त्यांका वय.
तकडे खाली तकडे
दादा दादा चाय होई दे दे दे.
दादा द्या.
तकडे फिरवून घेऊन
ये चाय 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 दादा ये चाय चाय कोणाक चाय? ठीक आहे, आत्ता चाय नको, कोणका थंडी लागली या? तेका दे तेका दे तेका बाबा थांब वाचो अवकाश रे या बाबल्याचा काय. दादा घे रे. तू तर तू दिलं.
आई काय वया? ए आई काय
खाली कर ना बाबू.
गो तुका ते केरला लोकांसारखं हे करायचं.
दोन देतस. गरमच करून दिलंय. आपली चाय तकडे पण जाते घेऊन. ते अमित आणि अमलांच्या ह्याच्यात तुका होई याच ये तर देते तुका चाय.
थांब थांब, हात चालू नको, थांब.
थांब तुका देते बाबू, थांब इले इले.
होय काय वाटतं तकडे भात जा.
पप्पा माझ्या
काय माहिती बाबा,
कुठल्या?
काय माहिती बाबा
गर्दी देते थांब.
गाव सोडतो.